सुद्धा असाच पाणी पुरवठा पाईपलाईन सुद्धा बावीला नेण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळेस आदरणीय स्वर्गीय विलासराव देशमुखांच्या माध्यमातून ती पाईपलाईन आपल्या माढा शहराला मिळाली. त्यानंतर तहसील कार्यालय हलवण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर क्रीडा संकुल हलवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस सर्व माढा शहरातील जनता एकत्र येऊन आंदोलन करून आणि पाठपुरावा करूनच हे सर्व आपले कार्यालय असतील हे थांबवण्याचा आपण यशस्वी ठरलेलो आहोत. गेले पाच वर्षापासून जवळपास गेल्या विधानसभा मतमोजणीच्या वेळेसच अचानक आपल्याला सांगण्यात आलं की माढा शहरातील मतमोजणी ही कुर्डुवाडी येथे करण्यात येणार आहे. खरं तर त्यावेळेस पण आपण आंदोलन केले, बराच प्रयत्न केला की हे मतमोजणी इथं थांबवण्यासाठी, परंतु त्यावेळेस वेळ फार कमी होता आणि त्यावेळेस आदरणीय आमदार साहेबांनी किंवा सर्वांनी प्रयत्न करून पण काही झालं नव्हतं. त्यावेळेस आपण म्हटलं ठीक आहे, ह्यावेळेस नाही झालं तर पुढच्या पाच वर्षामध्ये तर निश्चित ही मतमोजणी माढा विधानसभेची असेल, माढा लोकसभेची असेल, ही मतमोजणी ही माढा शहरातच झाली पाहिजे. आजपर्यंत माढा शहराचं खरंच अस्तित्वच टिकवायचं आपल्याला राहिले बाकी राहिलेलं आहे. आपण अस्तित्व अस्तित्वासाठी झगडत आहोत. माढा शहराचं संपूर्ण वैभव कसं कमी करता येईल आणि ते संपूर्ण माढा शहरातील सर्वच कार्यालय आता कोर्टच्या दोन ब्रँच कुर्डुवाडीला नेण्याचा प्रयत्न चालू आहे. आज हे मतमोजणी कुर्डुवाडीला गेल्या पाच वर्षामध्ये नेलेले आहे. खरं तर आदरणीय आपले लोकप्रतिनिधी आमदार साहेबांची जर खरंच मनापासून इच्छाशक्ती असते तर पाच वर्षामध्ये ह्या ठिकाणी एक नवीन गोडाऊन उभं राहिलं असतं. आज त्यांनी माढा शहराला एवढा भरघोस निधी दिला असं म्हणतायत, तोच जर निधी माढा शहराच्या इतर कामाला देण्याच्या ऐवजी आज मतमोजणीसाठी जर मतमोजणीचं एक गोडाऊन उभा करण्यासाठी, एक मोठं सभागृह उभा करण्यासाठी जो निधी दिला असता तर खरंच आज ही आपल्याला रस्त्यावर बसण्याची वेळ आली नसती. आणि ह्यासाठी खरं तर खूप प्रयत्न करावे लागतात. आपले तेवढी ताकद नाही. आपण सध्या आपण ग्राउंड लेवलला काम करत आहोत. आपण सर्व माढेकर जनता फक्त आंदोलन करू शकतो, पाठपुरावा करू शकतो. हा संपूर्ण ह्याच्या ह्याच्यासाठी जे काही करायचं असेल ते लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे, आमदारांनी केलं पाहिजे. त्यामुळे ह्या पाच वर्षामध्ये त्यांची जर इच्छाशक्ती असती तर हे आपली मतमोजणी ह्या ठिकाणीच खरं तर झाली असते. आज ह्या ठिकाणी तहसीलदार साहेब उपस्थित आहेत. तहसीलदार साहेबांना पाठीमागचा इतिहास खरं माहीत असेल किंवा नसेल, पण गेल्या पाच वर्षासाठी पाच वर्षापासून आम्ही ह्या गोष्टीसाठी झगडत आहोत. गेल्या वेळेस पण आम्ही कलेक्टरांपर्यंत गेलो, तिथं गोडाऊनची पाहणी करण्यासाठी कलेक्टर आले होते, प्रांत मॅडम आले होते. त्यावेळेस पण त्यांना सांगितलं होतं की ज्या काही उपाययोजना करायच्या असतील ही मतमोजणी इथं होण्यासाठी तुम्हाला इथे कार्यालय तुम्ही आहेत, कार्यालय घ्या, अजून कुठल्या शाळा घ्या आणि जे काही मदत लागणार असेल ते मदत संपूर्ण माढा शहरवासी का तुम्हाला करायसाठी तयार आहेत, परंतु तुम्ही कृपा करून ही मतमोजणी इथून हलू देऊ नका. तरी पण माडे माढेकरांच्या भावनेचा कुठलाही विचार न करता ही मतमोजणी कुर्डुवाडीला नेण्यात आली. तरी पण माढेकरांनी शांततेची भूमिका घेऊन प्रशासनाच्या विरोधात न जाता कायदेशीर मार्गाने आपण शांत राहू आणि कायदेशीर मार्गाने आंदोलन सुरू ठेवू ह्या भूमिकेने तो आम्ही पुढे आलेलो आहोत. आज पण आम्हाला रस्ता रोकोच्या वेळ आहे, उद्या सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहोत.
पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला आमच्या आंदोलनाची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. तर तहसीलदार साहेबांना एक विनंती आहे आमची की साहेबांनी आमचं आंदोलनाची भूमिका वर वरिष्ठ लेवलला कळवावी. तुम्हाला ज्या काही अडचणी येत आहेत त्या गावातील प्रमुख नेते मंडळी ह्या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत, त्यांना तुम्ही सगळे एकत्र येऊन एक मिटिंग अरेंज करावी. तुमच्या ज्या काही अडचणी असेल त्या सोडवण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. कारण आजपर्यंत स्वातंत्र्य मिळाल्या मिळाल्यानंतरपासून ही मतमोजणी इथं आहे. असं काही नाही की गोडाऊन लहान आहे, गोडाऊन मोठं आहे, फक्त त्याची थोडीशी दुरुस्ती करणं गरजेचं आहे. ती दुरुस्ती होत असेल किंवा अजून त्या ठिकाणी काही उपाययोजना करायची असेल तर उपाययोजना तुम्ही तुमच्या लेवलला करू शकता. आमच्या भावना तुम्ही वरिष्ठ पातळीवर कळवाव्यात अशी आम्हाला सर्वांना माडेकरांना विनंती, आमच्या माडेकरांची विनंती आहे. कारण आम्हाला प्रत्येक वेळेस आम्हाला झगडावं लागत आहे. आमच्यासाठी इथे सर्वजण दाखवण्यासाठी येत असतील किंवा मनापासून येत असतील, प्रत्येकजण म्हणतंय की आम्हाला ह्या ठिकाणी आज आंदोलन केले त्या ठिकाणी जर हजेरी तरी लावावी. आम्ही इथं हजेरीसाठी नाही आलेलो. आमच्या गावातील लोकांची तळमळ आहे, आमच्या गावातील लोकांच्या उद्योगाचा प्रश्न आहे, गावाच्या भवितव्याचा प्रश्न आहे आणि गावाच्या वैभवाचा प्रश्न आहे. आणि ह्यासाठी गावातील नेते मंडळी आणि गावात गावकरी सर्वच नेहमी एकत्र येत आहेत आणि ह्यासाठी उभं राहत आहेत. त्यामुळे आमच्या भावना तुम्ही वरिष्ठ लेवलला आवर्जून कळवाव्यात, जेणेकरून ही मतमोजणी ह्या वेळेसची इथंच राहिली पाहिजे. अजून एक ते दोन महिना अवकाश आहे मतमोजणीसाठी, तोपर्यंत बऱ्याच उपाययोजना करू शकतात. माढा शहरामध्ये दोन तीन कार्यालय मोठे मोठे आहेत, आपले गोडाऊन पण चांगल्या स्थितीमध्ये आहे. अजून काही त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर दुरुस्ती करून घ्यावी आणि आपली मतमोजणी ह्या ठिकाणीच व्हावी ह्यासाठी खरं तर प्रशासनाने खूप कार्य केलं पाहिजे. आदरणीय आमदार साहेबांनी मध्ये एक क्लिप व्हायरल केली होती की ह्याचं कोणी सुद्धा राजकारण करू नये. राजकारणाचा ह्या ठिकाणी प्रश्नच येत नाही, कारण हा माढ्याच्या वैभवाचा प्रश्न आहे, माढ्याच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही माढ्याचं वैभव टिकवण्यासाठी, अस्तित्व टिकवण्यासाठी आमची लढाई ही चालूच राहणार आहे आणि त्यासाठी प्रशासनाने आम्हाला मदत करावी एवढं मी ह्या ठिकाणी बोलते. आज आंदोलनासाठी संपूर्ण माढा शहरवासीय आणि आसपासचे सर्व खेड्यातील.